या ठिकाणी अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण हे असेल, शेती असेल आणि शेती आली म्हणजे बांध आला आणि बांध आला म्हणजे आपला सक्का भाऊ आला. तो या ठिकाणी आशय व्यक्त करणारी कविता आहे. बांधावरून लागला वाद, रानात गवत माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. जन्म झाला एका कुशीत, राहत होते दोघ खुशीत. आईनं मारलं एकाला तर दुसरा त्याचे डोळे पुशीत. धाकल्यान थोरल्याला देवासारखं पूजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. नंतर पण पुढे काय होतं? शिक्षण झालं खूप आणि लाखान पैसा आला. बंधू भावाच्या प्रेमात बांध आडवा झाला. फीस भरली दोघांनीही, मोजणी आली सरकारी. बंधू भावाच्या सौख्याची वाढत चालली दरी. कोड पडलं बहिणीला, कोणत्या भावाकडे जाऊ? कोड पडलं बहिणीला, प्रेम कुठ थिजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. दोघांनाही कळत नव्हतं कोण कुठे किती चुकलं. एकमेकाने बांधान कोर्टामध्ये खेचलं. हेच तुमचं ज्ञान का? शिक्षण असं कसं? सक्का भाऊ भावाला वैर्यावानी भास. अहंकाराचं किडूक, फक्त अहंकार आहे, मी झुकणार नाही एवढंच, बाकी काहीच नाही. अहंकाराचं किडूक दोघांनाही चावलं. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. जेव्हा हे भांडण आणखी पुढे जातात, दारात तुझ्या येणार नाही, दुःख असो की गौरव, मती झाली दुशासन, शरीर झालं कौरव. थोरल्याच्या घरी लग्नाला अख्खा तालुका आला. लहान्या भावाचं नाव तिची जी पत्रिका आहे त्यात नाही. थोरल्याच्या घरी लग्नाला अख्खा तालुका आला. धाकला भाऊ चार दिवस गावाला निघून गेला. लग्नाच्या रोषणाईनं गाव अख्ख सजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. शेत झालं पोरक अन भांडणं इतकी विकोपाला, शेवटी शेत पोरक होतं. जागेवर राहिला बांध, प्रेम पाखरू शिरायला, कुठे उरली सांध. तारखेवर तारीख, निकाल चालला पुढे पुढे. लेकरांना बघून मायबाप हमसून हमसून रडे. हे पाहण्यासाठीच का आमचं आयुष्य झिजल? भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. शेवटची ओळ आहे. सगळे सोयरे सांगून थकले, करा एकमेकांना माफ. माफी कशी मागून देईल भावबंदकीचा शाप. माफी कशी मागून देईल भावबंदकीचा शाप. स्वार्थी वृत्ती, आडमाप, पैसा यानं बेन माजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. धन्यवाद.